दिनाला आनंदाने येऊन दे, पण आपल्या मागण्या पूर्ण झाल्याबद्दल तो जो काय गुलाल उधळायला लागेल तो लोणावळ्याला उधळला गेला तर आम्हाला अधिक आनंद होईल. आणि मग ते आनंदाने मुंबईला आले तर आम्ही सगळेच स्वागत करू. मी स्वतः मुंबईचा पालकमंत्री, मी आनंदाने त्यांचं स्वागत करेन.
आता तुम्ही लोणावळ्यामध्ये आरक्षणाचा गुलाल उधळा. दीपक केसरकरांनी दिलेले हे स्टेटमेंट. लोणावळ्यामध्ये मोठमोठ्या घडामोडी घडतायत. लोणावळ्यापासून पुढे मनोज जरांगे पाटील गेलेले नाहीयेत. नियमाप्रमाणे जर वेळापत्रक बघितलं तर लोणावळा मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत सोडायला हवा होता, पण अजूनही मनोज जरांगे पाटील लोणावळ्यात आहे. एकनाथ शिंदे मनोज जरांगे पाटलांशी संवाद साधतायत आणि त्यामध्येच दीपक केसरकर यांचं स्टेटमेंट आलंय की आरक्षणाचा गुलाल उधळा. त्यामुळे मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळण्याची शक्यता आहे, परंतु ही फसवेगिरी सुद्धा असू शकते. अगोदर तुम्ही केसरकर यांचं स्टेटमेंट ऐका आणि त्यानंतर कमेंटला जरूर व्यक्त व्हा.
दिनाला आनंदाने येऊन दे, पण आपल्या मागण्या पूर्ण झाल्याबद्दल तो जो काय गुलाल उधळायला लागेल तो लोणावळ्याला उधळला गेला तर आम्हाला अधिक आनंद होईल. आणि मग ते आनंदाने मुंबईला आले तर आम्ही सगळेच स्वागत करू. मी स्वतः मुंबईचा पालकमंत्री, मी आनंदाने त्यांचं स्वागत करेन. परंतु मागण्या मान्य झालेल्या आहे हे एकदा समाजालाही सांगितलं पाहिजे. त्यांनी सांगितलं की समाजाला पटणार की कुणबी दाखल्याच्या संदर्भात आमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. आणि त्यांच्या मनामध्ये अजूनही काही शंका असेल तर आमचे अधिकारी जाऊन त्याचं निरसन करतील याची मी आपल्याला खात्री देतो.
आताच म्हणलं बाईट सुरूच आहे. सदोतीस लाख दिलेत ना, चोपन्न लाख हे सगळे राहिलेले, असा शब्द आहे. पुन्हा एकदा बघा, चोपन्न लाख प्रमाणपत्र द्या, त्याचा डाटा आमच्याकडे द्या, कोणाला दिलेत, नाव तर तुमच्याकडे असते ना, दिलेत म्हणल्यावर डाटा द्या आमच्याकडं, नाव तुमच्याकडे आहेत. तुम्हाला दिले माधव सरला, मग जरांगेला किंवा भोसलेला यांना नाव द्या, त्यांच्या परिवाराला वितरित केलेत का त्याचा लाभ तो सगळा एकूण चोपन्न लाख प्लस डाटा द्या आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आणा. याच या वेळेसाठी तर मुंबईला चालू.